नमस्कार मंडळी, AC news मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. खरं तर मंडळी, आज आपण उरुळी देवाच्या या ठिकाणी आलो आहेत आणि माझ्यासोबत शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत. खरं तर एकंदरीत या शिवसेनेच्या माध्यमातून या भागामध्ये काय कामं झालेली आहेत आणि यांचे विजन काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतं ताई, कसं वाटतंय?
वातावरण तर खूप चांगलं आहे शिवसेना पक्षाला. बापूंनी जी कामं केली आहेत ती सर्वांना दिसत आहेत. आणि इथले जे उमेदवार आहेत त्यांनी जी मदत केली आहे बापूंना, त्यांनी जे प्रश्न मांडले त्यांना सर्वस्वीपणे बापूंनी साथ दिली. यापुढे तशीच देतील आणि या भागातली सर्व कामे करून घेतील.
म्हणजे एकंदरीत वातावरण शिवसेनामय झाले पूर्ण.
हो, पूर्ण भगवामय.
भगवमय झाले.
हो.
बरं. ताई, सध्या राजकारणातले कोणकोणते मुद्दे चालू आहेत घ्यायचे?
विजन प्रमाणे पाहिलं तर इथे सगळ्यात मोठा मुद्दा जो येतो तो आहे रस्ता. आदर्श नगरमध्ये तर ड्रेनेज आणि रस्त्याचं काम खूप महत्वाचं आहे करून देणं. आणि आता मंतरवाडीमध्ये जर पाहिलं तर वॉटर टँकर्स चालू आहेत, तर ते बंद करून प्रॉपर पाईपलाईन्स चालू केले पाहिजेत, जे करून नाही का लोकांना 24/7 पाणी आलं पाहिजे. आणि असे बरेचसे अजून आहेत की आदर्श नगरमध्ये लाईटची फॅसिलिटीज नाहीयेत, पाणी तर त्यांना 4-5 दिवसांनी येतं, ते पण त्यांना नाही का टँकर विकत घ्यावा लागतो, सरकारी टँकर्स प्रोव्हाइडेड नाहीयेत. आणि रस्त्याचे पण खूप प्रॉब्लेम्स आहेत तिकडे. सो असे भरपूर विजन्स आहेत की जर आम्हाला निवडून दिलं, शिवसेनेला निवडून दिलं तर शिवतारे बापूं थ्रू हे सगळे कामं पुढच्या 5 वर्षात नक्कीच आम्ही करून देऊ.
सध्या राजकारणामध्ये कोणता मुद्दा चालू आहे?
राजकारणामध्ये
म्हणजे आपलं आता उरुळीचं जे मतदान होणार आहे ते कोणत्या मुद्द्यावर मतदान होईल?
विकास कामांवरतीच, की लोकांना जे वाटेल की हा बाबा हे आम्हाला आमची पुढे 5 वर्षात कामं करून देतील ते त्यांनाच निवडून देतील.
सध्याच्या राजकारणाची परिस्थिती कशी आहे?
सध्याच्या राजकारणाची परिस्थिती म्हणजे आता आमच्या देवाची उरुळी भागात पहिलं महानगरपालिका होतं, ठीक आहे, तर कचऱ्याचा समस्या आहे, ठीक आहे, रस्ते आहे, ड्रेनेज आहे, पाणी आहे, ठीक आहे, हे सर्व समस्या आहेत. पण मागच्या पंचवार्षिक योजनेमध्ये सर्वांना माहिती आहे की काहीच नाही झालं. बापूंचे त्याच्या मागच्या पंचवार्षिक योजनेमध्ये जेवढी कामं झाली होती ते सर्वांचे बॅनर फलक अजून पण आहेत, ठीक आहे, अजून पण ते बॅनर आहेत. म्हणजे कामाचा आणि असं कर्मवीर, असं कार्यशील कर्मशील असं म्हणजे नेतृत्व आणि एकदम म्हणजे जनसामान्यातून सर्वांपर्यंत पोहोचणारं म्हणजे विजय बापू शिवतारेचे कार्यशील आमदार आहेत, ठीक आहे.
म्हणजे केवळ स्टंटबाजी झाली.
आता हळूहळू कामं चालल्यात, वेगाने गतीने चालले, ठीक आहे. आणि हे आमचे उमेदवार राजीव भाडळे पाटील म्हणून किंवा शारदामाई भाडळे असतील, ते बोले तैसे चाले, त्यांची वंदावी पावले, असं त्यांचं म्हणजे नेतृत्व किंवा स्वभाव आहे, ठीक आहे. जिथं जिथं त्यांनी ज्यांना ज्यांना ज्या गोष्टी सांगितले होते की मी हे काम करू, ते त्यांनी केलेले आहे, कमिटमेंट पूर्ण केलेले आहे. आमचे राजू शेठ भाडळे पाटील तर कमी बोलतात पण काम जास्त करतात, नाही का? आणि माईंचं पण अभ्यासू असं नेतृत्व आहे, नवीन चेहरा आहे, तर संधी नवीन चेहऱ्याला पण प्लॅटफॉर्म दिलं पाहिजे. सारखी घराणेशाही वगैरे तेच तेच तसं नाही पाहिजे. आणि आमच्यासारख्या तळागाळातल्या एका कार्यकर्त्याला त्यांनी प्लॅटफॉर्म दिलेला आहे, ठीक आहे, सर्वांना. आणि सर्वांचा जाहीर पाठिंबा आहे. आमच्या श्री मोर्या मित्र मंडळाचे संस्थापक सचिन शेठ पांडुरंग भाडळे पाटील असू द्या किंवा श्री मोर्या मित्र मंडळ, आमचे सर्वे नंबर 36 मधले अनेक प्रश्न आहेत. गेले 15-20 वर्ष झाले तिथे रस्ता ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे. त्या लोकांनीही जाहीररित्या पाठिंबा दिलेला आहे, ठीक आहे, उमेदवारांना त्यांनी कमिटमेंट दिलेली आहे. म्हणजे आपल्याला अजून मंत्रवाडीमध्ये गार्डन वगैरे आहे, ते गार्डन वगैरे सगळं झालं पाहिजे. ते पण राजू भाडळे यांची चर्चा झालेली आहे, ते पण त्यातला मार्ग काढून ते पण करणार आहेत. तर ह्या समस्यावर काम करणारी मंडळी आहेत. तर मी सर्व मतदार बंधू भगिनींना व सर्व वडीलधाऱ्या माणसांना विनंती करतो की एकदा संधी देऊन बघा आणि काम नाही झालं तर आम्हाला तुमच्या दारात पुढच्या पंचवार्षिकांना उभा नका करू. जे जे आम्ही शब्द दिले ते शब्द पाळणार. कामाची माणसं आहेत. निवडणूक निकाल लागले की ज्यांना ज्यांना आम्ही जी कामं घोषणा केली होती ते सर्व कामं एकदम करण्यात येणार आहेत. त्याच्यामुळं मतदारांनी न काही कुणाला बेता, कुणाच्या आमिषाला कोणत्याही बळी न पडता त्यांनी तिन्ही धनुष्यबाण चालवायचे आहेत, एवढंच मी मतदार बंधू भगिनींना विनंती करतो.
उमेदवाराबद्दल आता सांगायचं झालं तर वेळेवर फोन उचलणे, कधी बी एनी टाइम मध्यरात्री जरी कॉल केला तर ते निश्चित फोन उचलतात. उमेदवाराच्या बद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर बोले तसं चाले, त्याचे वंदावे पावले, असं त्यांचं विजन आहे. त्यांच्या माध्यमातून बरेच आमच्या गावात पण कामं झालेले आहेत. म्हणजे आता उरुळी देवाचीला पालखी मार्ग होता आमचा, तिथं असं एकदम खड्डा पडला होता, तिकडे कोणच लक्ष देत नव्हतं. राजू भाऊ सरपंच राजू वाडा यांना एकच फोन केला, त्यांनी एक लगेच नाही का तिथून त्यांची माणसं कामाला लावली आणि मुरुम टाकून रोड वगैरे सगळं करून घेतलं तिथं त्यांनी. म्हणजे असं त्यांचं कामाचं विजन आहे टोटल.
धनुष्यबाणाचे उमेदवार आपले राजूभाऊ रामदास भाडळे, शारदामाई भाडळे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सरोदे सर. तर वातावरण चांगलं आहे. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेवर भगवा हा आमचा फडकणारच आहे. विजय बापू शिवतारे यांची कामाची पावती आणि यांची कामाची पद्धत, ते बोलतात ते करूनच दाखवतात. त्यांचा शब्द आहे, ते असं आश्वासन देत नाही दुसऱ्यांना.
आणि आमचे भावी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा तर विषय वेगळा आहे. त्यांनी एकदा शब्द दिला ना ते काम पूर्णच. राहिला प्रश्न मंतरवाडी येथे पाण्याचा प्रॉब्लेम, ड्रेनेज, आमचं मौर्य मित्रमंडळ तिकडं पहिल्यापासून लोकांनी आश्वासन दिले गेले 35 वर्षापासून, याव करू त्याव करू, तुम्हाला रोड करून देऊ, हे करून देऊ. आता भाऊंनी शब्द दिला, तिथले रोड मंजूर बी केले, डायरेक्ट कॉन्क्रीट करून. भाऊंचा शब्द, राजू भाऊंचा शब्द म्हणजे एकदम शब्दाचे पक्के आहे. ते 21ला गुलाल तर आमचाच आहे, 22ला लगेच आम्ही नारळ फोडून काम चालू करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी कार्यकर्ता आहे सचिन भाऊ भाडळे पाटील आणि काही करता आहे बापूंचा कट्टर शिवसैनिक. जय महाराष्ट्र.